कोविड घोटाळ्याला मातोश्री मान्यता दिली आहे. अमोल कीर्तीकर यांचं उमेदवारी घोषित करून उद्धव ठाकरे यांनी कोविड घोटाळा हे मातोश्रीचा संमतीने होत होता असा इशारा दिला आहे का? अमोल कीर्तीकरचा जोडीदार ज्याला कन्सल्टन्सी फी म्हणून एक कोटी वीस लाख मिळाले तो जेलमध्ये आहे. याच प्रकरणात अमोल कीर्तीकरला पण ईडीने बोलवलं होतं, बोलवलं आहे. त्याच्या खात्यात एक कोटी पासष्ट लाख गेले. सूरज चव्हाणनी सांगितलं. आता सगळ्यात पहिलं तर मला संजय राऊतचं आणि उद्धव ठाकरेचं स्टेटमेंट का अजूनपर्यंत आलं नाही? आदित्य ठाकरे का मूग गिळून बसले आहेत? सूरज चव्हाणनी कबूल केलं की मी खिचडी कन्सल्टन्सी केली, त्याचा पैसा मिळाला. संजय राऊतनी हे नाही सांगितलं की त्याचा मुलीचा खात्यात खिचडीचे पैसे आले नाही. संजय राऊतचा भाऊनी कबूल केलं की माझ्या खात्यात खिचडी घोटाळ्याचे पैसे आले. सुजित पाटकरच्या खात्यात पैसे आले, तो जेलमध्ये आहे. तर अमोल कीर्तीकर तपा तपासाला समोर जात नाहीये चौकशीला. ते एक कोटी पासष्ट पासष्ट लाख त्यांनी खिचडी घोटाळ्याचे खाल्ले आहेत. पुढे काय होणार हे कळेल.
अजून कोणाचं?
अर्थ उद्धव ठाकरे साहेबांचा कोविड घोटाळ्याला घोटाळेबाजांना आशीर्वाद आहे. संजय राऊत यापूर्वीच याच कोविड घोटाळ्यात संजय राऊतची मुलगी, संजय राऊतचे भाऊ यांच्या खात्यात पण पैसे गेले आहेत. अशाच पद्धतीने सुजित पाटकर याच्या खात्यात पण पैसे गेलेले आहेत. या खिचडी घोटाळ्याची जो तपास आहे त्यासंबंधी उद्धव ठाकरे स्पष्टता करणार का?
हिंदी हिंदी.
हिंदीत पण बोलून. कोणत्याही व्यवसायाचा काहीच अनुभव नाही.
या परिवाराचे सदस्य यापूर्वी फक्त एकच त्यांनी बिझनेस केला होता, राउटर्स Entertainment L L P. बहुतेक त्या कंपनीने बाळासाहेब बाळासाहेबांचा पिक्चर काढलं होतं.
बाळासाहेबांचं
एवढंच एक. हा अशोक गर्गचा दोन हजार सात पासून वाईन डिस्ट्रीब्युशनचा व्यवसाय, त्याचा व्यवसाय अडीच कोटीहून अडीच हजार कोटीवर जाणार होता. प्रॉफिट चाळीस टक्के मार्जिन, म्हणजे एक हजार कोटी रुपये प्रॉफिट. त्यात संजय राऊत पार्टनर कसे काय? मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसना विनंती केली आहे, हा जो घोटाळा आम्ही आता भंडाफोड केला जानेवारी दोन हजार बावीस मध्ये, म्हणून याचा एक्झिक्युशन थांबला. निर्णय झालेला होता, निर्णय झालेला होता की वाईन म्हणजे पाणीची बाटली सारखं त्यांना हे करायचं. छोट्या छोट्या आधी सुपर मार्केट, मग सुपर मार्केट आणि किराणाचं दुकान काय फारसं अंतर नाही. त्यांनी लिहायचं किराणा दुकान, खाली बारीक अक्षरात लिहायचं सुपर मार्केट, म्हणजे अलाउड. हजार कोटी रुपये राऊत आणि यांच्या पार्टनरच्या खिशात गेले असते. याच्यावर व्हाईट पेपर राज्य सरकारने काढावा अशी आमची मागणी आहे. मी पुन्हा जबाबदारीने सांगतोय, यापूर्वी दोन हजार दोन पासून दोन हजार दोन पासून अनेक वेळा अनेक सरकार आता पुढे अशा प्रकारचे वाईनला नॉन लिकर घोषित करा असे प्रेझेंटेशन झालेले आहे. मंत्रालयातली वाईनची फाईल मी स्वतः अधिकृत आर टी आयच्या अंदर इन्स्पेक्शन केली. दोन हजार दोन ते दोन हजार एकवीस पर्यंत अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव स्वीकारण्यात नाही आला. संजय राऊत त्यांचा परिवाराचे वाईन लिकर अशोक गर्ग यांच्यासोबत पार्टनरशिप सोळा एप्रिल दोन हजार एकवीसला झाली आणि सव्वीस एप्रिल दोन हजार एकवीसला Maharashtra चा ठाकरे सरकारने वाईन धोरण बदललं. या आर्थिक घोटाळ्यावर Maharashtra सरकारने ब्लॅक पेपर प्रसिद्ध करावा, व्हाईट पेपर प्रसिद्ध करावा अशी आमची मागणी आहे.
वाईट.